Hello and welcome to our YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, C E T cell dot Maha C E T dot O R G या अधिकृत वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा नवीन अपडेट आलेले आपल्याला पाहायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी L L B C E T three year आणि L L B C E T five इयरची तयारी करत आहेत त्यांनी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण सी ई टी सेलच्या या ऑफिशियल पेजवर आल्यानंतर L L B three year important notice for preparatory pass candidate दोन फेब्रुवारी रोजी ही अपडेट आलेली पाहायला मिळणार आहे. येथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला ही फाईल डाउनलोड झालेली दिसणार आहे आणि यामध्ये इम्पॉर्टंट नोटीस काय दिली आहे ती आपण पाहणार आहोत. आणि यामध्ये असं दिलेलं आहे की माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामधील याचिका क्रमांक सदुसष्ट बावन्न दोन हजार एकवीसच्या आदेशानुसार ज्या उमेदवारांनी पूर्वतयारी परीक्षा देऊन मुक्त विद्यापीठातून पदवीचे शिक्षण पूर्ण केले आहे अशा सर्व उमेदवारांना विधी तीन वर्ष या अभ्यासक्रमासाठीच्या सामायिक प्रवेश परीक्षेचा व केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेचा अर्ज पूर्ण करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. अशा उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार त्यांचा सी ई टीचा अर्ज भरावा. पूर्वतयारी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना सी ई टी अर्ज भरताना कोणतीही समस्या येत असल्यास किंवा त्यांना अर्ज संबंधी कोणतीही माहिती हवी असल्यास सदर उमेदवारांनी त्यांच्या समस्या ऑब्लिक अडचणी नोंदणीकृत मोबाईल क्रमांकासहित preparatory request at the rate Gmail dot com या ईमेल I डीवर दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजेपर्यंत पाठवाव्यात, जेणेकरून त्यांना योग्य मार्गदर्शन करता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे जे विद्यार्थी प्रिपेटरी यामधून दहावी बारावी केलेली आहे आणि ते उत्तीर्ण आहेत अशा विद्यार्थ्यांनाही फॉर्म भरता येणार आहे. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी वाय सी एममधून ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना आता L L B C E T three year याचा फॉर्म भरता येणार आहे आणि त्याकरता ही अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी अद्याप फॉर्म भरलेले नाहीत. अशा सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा, जेणेकरून शेवटच्या दिवशी फॉर्म भरताना साईट बिझी येत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, सी ई टीचे फॉर्म भरून टाका. दहा फेब्रुवारीपर्यंत ही मुदत देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला रेग्युलरली मिळणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून संपूर्ण माहिती रेग्युलर तुम्हाला मिळत राहणार आहे. तुमच्या मित्रांना ही माहिती नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.